का चेअरमन कायला बोलील लय धावत आलोय.
हा अरे ब- काम असं होतं बाळू, ते आपल्या खालच्या रानात आहे ना शेणखत टाकले सड सात आठ ट्रॅक्टर, तेवढ्या त्या बागास तिथं तेवढं जाऊन पांगून घे.
हा हा कोणी एखादा गाडी बघा आणि त्याच्याकडून घ्या ना पांगून.
गडी बघ, आणि तू काय लय मालक आहे का जागीरदार आहे रे तू?
अ मी सरपंचाकडे कामाला आहे, मला एक मिनिटाची सवड नाही, तुम्ही मला सांगा तर काम करा.
मग सरपंचाकडे काय आहे म्हणजे तू काय सरपंच झाला का एखाद्या कारखान्याचा मालक झाला?
मग सरपंचाचा माणूस आहे म्हणलं मी नाही येत कोणाकडे कामाला.
सरपंच मग काय झालं, एक दिवस आपल्याकडे आला म्हणून मी सांगेन ना सरपंचाला.
तुम्ही मला पाचशे सोडून हजार जर रोज दिला ना तरी मी येणार नाही तिकडे कोणा कोणा घ्या करून. तुम्ही असताना चेअरमन, मग काय मला काम सांगा काय?
माज लाग काय तू जरा,
हा मी सरपंचाचा गडी आहे, मी सरपंच सोडून कुठंच कामाला जात नाही.
तुला गावात राहायचंय.
आता ते बघून मी गावात ठेवायचं का नाही सरपंचाला सांगन मी, मला चेअरमन धमकी देत होते म्हणून.
अरे सांग सरपंचाला धमकी देतो, अरे पण नुसते चार सहा ट्रॅक्टर आपल्या पांगीला तर काय जीव जाईन का काय तुझा?
पण मला नाही ना टाइम, तुम्ही लावा ना दुसरा कोणी गडी.
आयला आजकाल हे मजुरांना बी लई हे झालंय बा, किंमत आली इथं.
मी
अरे तुला पैसे दे फुकट म्हणतो का काय मी तुला?
पैसे नको काय नको, सरपंच मला मागितले का पैसे पैसे देते तर तुम्ही बघा कोणी ते प्रेम या कमल्याला कोणालाही सांगा, मला लागले काम सांगायला. मी सरपंच सो हा मार बघन मी, मला मार खायचा काय, मी सरपंच सोडून कोणाकडेच काम करीत नाही.
मार खाशील भाऊ तू एका दिवशी. तुला माहित आहे ना चेअरमनच्या नादी लागली मग तुला वठणीवर आणीन.
हा बघन काय करते चेअरमन ते पण.
बरं बरं ठीक आहे बघ,
हा कोणाला लावा कामाला.
माझ लेवणीच बोलतोय, बघू तुझा कार्यक्रम करू टप्प्यात आलो.
इकडे घेऊ.
होय, तो नावात टाकलं.
अरे यार लाज वाटतो थोडी, खाली फेकीत असतात का मग? माझ्या हातात तरी टाकायचं.
होय, पैसे लागत आहेत.
पैसे लागत येत
अरे घंट्यात तुला सगळ्या गावात फिरत होतो राव बघत मी.
कमून
काम आहे एक लय, हा, तुमच्या दोघाकडे बी काम आहे.
याच्याकडं. हा मग बोला.
सांगा ना.
तो सरपंचाकडे नाही का बाळ्या, लय माजल्यावानी करतोय, लय उगरतोय बागरतोय, नुसतं बोलायला गेलं तर अंगावर धावतोय.
हा हा,
हा हा हा
त्याला आहे ना जरा आदर घडवायची.
त्याला असं वाटत आहे जसं काय तोच सरपंच आहे.
हा हा तो असं त्याला असं वाटतं मी गडी नाही एखाद्या त्या मळ्याचा ह्योच मालक आहे.
असं वागत आहे सध्या. हम्म.
त्याला म्हणलं
चेअरमन ते प्रत्येकावर डाफ राहतो.
त्याचा बंदोबस्त करावा लागेल ना मग आपल्याला.
हा
त्याला नुसतं म्हणलं आपल्यावर रानात तिथं चार सहा ट्रॅक्टर टाकलेले आहे त्याचे खताचे तेवढे पांगव, कोणता गडी बघा आणि मी असं आहे मी तसं आहे, मला लय झा- झाकीत घेतलं त्यांनी.
हम्म. एवढं
हा का?
तर त्याला अद्दल घडवायची.
घडवायला घडू आपण, पण काहीतरी करावं लागेल ना त्याला.
नाही ते मला माहिती आहे ना, ते कसं आहे तुम्हाला काहीतरी दिल्याशिवाय च- बुद्धीच चालत नाही.
मग काय करायचं मग?
हम्म.
पाचशे पाचशे देतो तुम्हाला मी.
हा,
पाचशे पाचशे
हा नाही बाबा एवढी
चल मस्त देतोच आहे.
तुम्हाला तरी एवढंच काय करायचंय?
जरी तुला पाचशे बरोबर.
आता मी उचलतो मी उचलतो.
हा तुला हे पाचशे पण काम झाले तुम्हाला अजून पार्टी देईन मी.
हा.
तर त्याला आज जर घडवायची काय करायचंय ते प्लॅन आणलाय मी, तेवढं सांगतो तुला.
हा
असं असं
हा ओके, जाऊ का?
तसं. हा जा.
ते आता तुला आहे ना ते पहिले हे घेऊन ये ते पैशाचं, मी करतो बाकीचं.
तो कुठं कसा येईल तुला सगळं माहिती आहे.
मी पण जाऊ द्या सोबत.
हा जा बस, मग पैसे काय घेतले तू?
अय उसे, मी आलो बरं का दूध घालून.
ओ थांबा थांबा, ते अं, पाहुणे येणार आहेत आज, थोडं येता नाही ना, चहा साखर आणि दूध तर आहे म्हणा, अजून काही लागलं ते मी तसं तुम्हाला सांगाल.
हा
थोडं चहा साखर घेऊन या. हा, न विसरता आणा बरं का.
बर बर आण. हा हा आणतो.
आणि इकडे तिकडे गप्पा ठोकत उभं राहू नका,
अरे ते अजून नदी तेवढ्यात नाही येणार.
शंभर मध्ये येते जाय. आणि हा गुत्त्यावर वगैरे जाऊन बसायचं नाही हा. पाहुणे येणार आहेत त्याच्या आधी या, नाही तर त्यांच्या समोर ते स- चहा साखर घेऊन येतात आणि माझी चव घालवतात.
<laughs> हे रोजच आहे मला, त्याच्यामुळे मी विसरत नाही, ध्यान करून आणतो. मागच्या वेळेस झालती चूक, तो सांगितलं तेलाची पिशीन, मी आलो तंबाखू घेऊन.
हम्म, आहे की नाही?
हा हा नाही
म्हणजे रोजचं आहे की नाही तुमचं? दरवेळेस तुम्हाला सांगावं लागतं की नाही? नाही काय नाही म्हणता परत.
चावंदी बाई तिकडे जाईन डेअरी तवर
जा चहा साखर घेऊन या. आणि हा कुठंच थांबायचं नाही हा. लवकर घरी यायचंय.
नाही थांबत, येतो.
हा जा, लवकर या बरं.
हा हा अ रामा भाऊ, एक किलो साखर आणि एक चहापत्ती पुडा द्या बरं.
बोला ना. बर बर, धरा एक किलो साखर, एक चहा.
हा
नोट नोट तर डुप्लिकेट आहे.
येऊ का? नाही नाही,
आ, कितीला ना फसवलं असं केस करीन मी बरं का, हे नोट डुप्लिकेट आहे.
अहो खरी आहे ती. नाही नाही खरी आहे ती.
ओ.
अरे रामा भाऊ ना कधी कधी चेष्टा करतात, खरी नोट दिली ना तरी म्हणतात खोटी दिली.
अय बाळू भाऊ, अरे काय गाणं म्हणत चालला काय?
कुठं हे असं आहे बा तुमचं.
हा काय रे?
अहो ती अं, आपली नाही का शाली तुमची आठवण काढत होती.
हा अयो
हा मग ती म्हणली माझा एवढा जीव गुतला म्हणते बाळू भाऊ. ती सांगत होती बाळू भाऊ म्हणजे लय गोड माणूस, बाळू भाऊ म्हणजे माझा जीवाळा, त्याला भेटूशी वाटतंय.
अयो कर कधी भेटली होती?
हा ते आता थोड्या वेळापूर्वी हा आपल्या मळ्यात मळ्यात होती.
असं का? काय काय म्हणली आणखीन काय म्हणली?
ते म्हणले बाळू भाऊचं माझं लय जुनं प्रेम होतं, पण हा समाज आम्हाला एकत्रित येऊ येऊ देत नाही असं आहे.
हा आईला सांगा
पण हे कसं असतं माहिती आहे का?
नुसती आहे ना ती नुसती अशी बायो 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 लावलंय
हा बाळू बाळू हा ना
कुठे भेटेल मला ते आता?
मळ्यात.
मळ्यात मळ्यात हा मळ्यात लवकर जा लवकर.
कर आईला लगेच जातो आता.
हा झालं काम. वा
चला आता हे परत दुकानदाराला देऊ आणि या पैशात काही ते फरसान नाही ते चाव मियाव खाऊ.
चल.
अई, येडे का खुळे हो तुम्ही?
दरे साखर आणि पत्ती आहे त्याच्यात.
काय हे साखर पत्ती याच्यात?
हा मग आता हातात कुठं घेऊ?
काय हा बरोबर आहे तुमचंच.
पाणी ठेवलं का तापाल मला?
काय ग बया, एवढी मोठी साखरपत्ती आणतात?
काय झालं?
अहो अख्ख्या गावाला चहा होईल ना याच्यात. बघा साखर आणि पत्ती.
अयो अरे मी त्याच्यात आणलं होतं, मी माझ्या हाताने घेतलं, मी माझ्या हाताने केनी टाकलंय, त्याला पैसे दिले शंभर रुपये दुकानदाराला.
हा मग बरोबर आहे तुमचं. या कॅननी साखर आणि चहापत्ती खाऊन घेतली असेल है की नाही?
अरे उशे मी शपथ सांगतो राव, मी याच्यात टाकून आणलेलं आहे.
मला खरं सांगा, तुम्ही ती काय अं, गुत्तेवरची उधारी द्यायला गेले होते काय? का पिऊन आले तुम्ही?
आयला तू अरे नाही उशे, माझ्या तोंडाचा वास गिराव.
हा
हा
घाणवास येते, दारूच येत नाही, पण जाऊ द्या. पण मग पैसे गेले कुठं? आपलं स- साखर आणि चहापत्ती गेली कुठं?
दुकानदाराला पैसे दिले, चहा पत्ती साखर आणली याच्यात ठेवली राव. आता मला माहिती आहे याच्यातून कुठे गेली, आता मी कोणून शोधून देऊ?
द्या शोधून द्या, जरा काढून द्या. मग आता आणा ना, पाहुणे आल्यावर काय मी दात तोडून देऊ त्याच्यात चा- चहा साखर करून देऊ त्यांना?
अरे मी याच्यात ठेवली गेली कुठं मग?
तर मला माहिती का?
एक काम कर ना, शंभर रुपये दे, मी परत दुसरी घेऊन येतो.
हा बोला.
धरी केन ते मग शंभर दे, मी आणतो ना परत.
आता आता जर का तुम्ही चहा साखर भारवली ना तर मग मी तुम्हाला हरवी ना.
हा
झाडालाच पैसे लागलेत, येता जाता आपलं पैसे मागायचे आणि आणायचं.
अरे पण तिथले गेले कुठं मला
धारा मला नाही माहिती, शोधून आणा ती सा- चहा साखर.
शोधून?
हा मग
अरे केनीनं तर नसेल ना खाल्ली.
हा बघा बघा, त्याच्यात वेळ घाला अजून. जा पटकन आणि साखर आणि चहा पत्ती घेऊन या. काय खोळं पडले माझ्या पदरात.
हे कोणते आलं रे? ते काय ते बाळू भाऊ आला मला.
आता घेतली साखर, आता बघतो कशी गायब होती ती.
अय बाळू भाऊ, अय अय यार काय गणगण इकडे बस.
काय रे?
अरे ते शालीला भेटायला गेला का नाही तू अजून?
नाही ना, कुठं टाइम भेटलाय शालेला भेटायला.
जा ना मग पटकन.
मागाशी मला तुम्ही मग सांगितलं पण टाइमच भेटला नाही, आता जातो ना.
ती ना शाली तुला मा तुम्हाला भेटायला अशी आतुर झालेली.
कर काय म्हणली ती नेमकी?
ती आता येऊन गेली, म्हणजे अहो ते बाळू भाऊ नाही आले, म्हणजे बाळासाहेब नाही आले, बाळासाहेब.
हा हा हा
तिला म्हणलं आता येणार आहेत थोड्या वेळाने. तिला किती वेळ झाला मी वाट बघते, माझे सगळे कामं संपलेत.
असं का? आईला मग जातो लगेच, आता घरी जातो आणि लगेच त्याला भेटायला जातो.
हा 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 बरोबर. प्रेम आहे, मी पळतो. बाळू भाऊ घरी पोहोचायच्यात, मला उषा वहिनीकडे पोहोचावं लागत जात. हो वहिनी, वहिनी हो,
काय हो भाऊजी?
आणली का नाही बाळू भाऊनी चहा आणि साखर?
नाही ना हो, पैसे दिले होते चहा साखर आणायला, तर ते काय म्हणे कॅन मध्ये ठेवली होती, कॅननीच खाल्ली म्हणे चहा साखर.
किती येड्या हो तुम्ही, येड्या म्हणावं का भोळं म्हणावं तुम्हाला तेच कळना.
मी
अहो ते बाळू भाऊ दुकानात जातोय, चहा साखर घेतोय, फक्त घरी आणायच्या ऐवजी तिकडे नेऊन त्या शालीला देतोय.
हा शाली?
हा.
कोण ही शाली?
शालिनी.
शा शालिनी?
हम्म, शॉर्ट फॉर्म मध्ये शाली म्हणतात तिला. तिकडे मायात भेटते दोघ जण.
खरं काय?
आता माझ्या समोरचा किस्सा आहे, चहा साखर माझ्या समोर नेऊन दिली तिथं. याच्या आधी पण काही काही दिलंय, पण आता ती बोलायची वेळ नाहीये.
तरी मी विचार करत होते की कॅन चहा साखर कसं खाईल.
कॅन कस काय काय निर्जीव प्राणी आहे तो, शाळेत शिकले नाही का सजीव निर्जीव.
हा ना, अहो त्याच्यामुळे मी विचारात पडले ना, मी त्यांना त्याच्यामुळेच ओरडले ना मागाशी पण.
<clears throat> आता बघा त्यो जर नसेल ना चहा साखर आणली चांगले पाय हाणत याची काठी.
मग आता सोडव मी त्यांना, मी आता तर त्यांना परत पैसे दिले चहा साखर आणायला.
मी सांगतो ना ते मोकळ्या हाताने येणार आहे आता पण.
खरं बोलताय तुम्ही भाऊजी?
बघा तुम्ही गंमत.
आई
चल येऊ का, मला लय काम आहे.
हा बरं झालं सांगितलं बरं का तुम्ही.
हा.
असं सांगत चला काही झालं की. येऊन द्या आता ह्यांना, बघतेच चांगली यांच्याकडं.
काय विषय दरी चहा पत्ती साखर.
आणली का साखर आणि चहापत्ती?
मग तो काम सांगितलं आणि मी केलं असं होईन का कधी?
हा तेच ना, म्या काम सांगितलं आणि तुम्ही केलं असं कधी होतच नाही.
केलं नाही असं होईन म्हणलं का?
हा
है ना?
हाय ना, धरा.
अयो
कुठे गेली चहा साखर?
अरे मी माझ्या हाताने याच्यात ठेवली राव. आधी साखऱ्या टाकला, नंतर चहापत्तीचा पुडा ठेवला त्याच्यावरून.
अजून किती खोटं बोलणार आहे?
आला उशे मी तुझी शपथ घेऊन सांगतो राव, याच्यात टाकलं.
अहो दोन दोन वेळा कॅन चहा साखर खाणार आहे काय? काही येडं समजले मला तुम्ही? येऊन जाऊन आपलं म्हणतात याच्यात चहा साखर आहे, चहा साखर आहे, काय दहा दहा वेळेस पैसे द्यायचे का मी तुम्हाला? म्हणजे मी तर मर मर मरायचं, पैसे कमवायचे आणि तुम्ही तर शालीच्या मड्यावर घालायचे.
शाली शालीच्या?
एवढेच धंदे राहिलेत का तुम्हाला आता? हो शालीच्याच.
कोण शाली?
तुम्हाला काय वाटलं? मला काही समजत नाहीये, मला सगळं माहिती झालंय तुमचे काय थेरं चाललेत बाहेर ते.
अरे कोणती शाली?
कोणती शाली?
अरे
खरं का बोलत नाही तुम्ही? का ते पैसे नेऊन देता शालीला?
अरे कोणत्या शालीला पैसे दिले म्या?
कोणत्या शाल मा ते मळ्यात कोण येतं? हा को आता कुठे जाता तुम्ही कामाला?
कोणत्या मळ्यात? अरे तू सोडून कोण येत आहे तिथं?
हा मी पैसे गेले कुठे ते खरं सांगा
अयो अरे मला नाही माहित उशे.
मला. मला काही मला काही सांगायचं नाही, बोला पटकन खरं.
अयो अरे मला नाही माहित, चहा पत्तीन साखर आणली होती राव.
कुठे कॅननी खाल्ली का मग?
अयो अरे मला माहित, मला काय माहित कुठे गेली ती त्याच्यातून.
कॅननी खाल्ली का ती? म्हणजे मी येडी का पैसे कमवायला? मला ते सांगा पहिले.
आईला सका ए नको ना ए, सरपंच.
पळून पळू नका.
हो पोट एकदम जाम झालंय बरं का.
मग कमी खायचं ना.
हा ना, दोनदा दोनदा टाऊक झालं ना त्याच्यामुळं.
हा. मग काय मंडळी, समस्त ग्रामस्थ सोनेवाडी लय
आज लय आवर्जून आमच्याकडे आले बा, काय काम काढ आमच्याकडे?
लय थकलेत रे तुम्ही.
नाही थकलो नाही, असं ढेपाळल्यावानी झालं जरा.
हा
ढेपाळी आणि कशामुळं
आपलं खाल्लंय मागाशी थोडं.
असं ना? काय गावचे हलावा
काय नाही,
मस्त आहे.
काय नाही ना?
हवा बंद आहे सध्या.
काही नवीन माणसं जुने माणसं आले गेले.
ती आलती संगी आलती मध्ये माहेराला, ती गेली पण चार पाच दिवस थांबली आणि गेली.
हा गेली का पळून लावली?
नाही नाही, गेली गेली.
गेली ना. काय आता तुमचा भरोसा नाही भाऊ सध्या. हॅलो, वास कसा येतोय गाड्या सेंट सारखा?
सारखं
घंटा तो हात बघू दे, तुझा बघू दे. हे काय इथून सेंटचा वास येतोय, काय माणूस येतो मग तो सेम सेम सेंट.
सेम.
हे काय आलं, बाळू भाऊच्या डब कॅनातून साखर चहा चोरीला जायला लागला.
कोणता? हम्म
बाळू आला माझ्याकडे रडत, म्हणला असं असं होतंय.
हम्म.
मग मी काय केलं, पुढच्या वेळेची साखर आणि चहा पावडर टाकली ना, तिथूनच दुकानातूनच स्प्रे मारला त्या सेंटचा. आणि आता शोधत होतो कुणाच्या हाताला त्या सेंटचा वास येतोय, तर प्रेम कुमारच्या हाताला सेंटचा वास आला. आता तुम्ही बाऱ्या बोलानी कबूल होताय का मस्त असा लांबलचक दांडा काढून कबूल करू?
आम्ही चोरली छान साखर.
आहे ना? का चोरली बरं?
चोर म्हणजे आम्हाला सुपारी दिली ती.
चोर म्हणनी
हा
का असं त्रास द्या त्याला?
हा, पाचशे पाचशे दिली ते आम्हाला.
आणि असं काय झालं, काय मिळालं चेअरमनला हे करून?
ते काहीतरी चेअरमनने बाळूभाऊला काम सांगितलं, बाळूभाऊने ऐकलं नाही, चेअरमनलाच उलटी बडबड केली.
असं ना, ते चेअरमनचं काय करायचं कांड ते आता मी पुढच्या एपिसोड मध्ये बघतो. पण पहिल्यांदा ना.
<clears throat>